नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री चंद्रकांत मोटे यांनी अंबरनाथ नगर परिषद मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड तसेच कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंबरनाथ व उपअभियंता किशोर शोकोकरे यांना रस्ता, लाईट, शौचालय इत्यादी मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
जावसई गाव, ठाकूरपाडा, अंबरनाथ (पश्चिम) या परिसरात बौद्ध विहार ते प्रणय चायनीज कॉर्नर व रत्नदीप दवणे यांच्या घरापर्यंत रस्त्याचे डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण करण्यात यावे. त्या ठिकाणी जागोजागी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे अनेक नागरिक पडून, वाहने घसरून दुखापत होत आहे. पावसाळ्यात तर मोठ्या प्रमाणात सर्वत्र चिखल व रस्त्यावर खड्डे, त्यामध्ये पाणी तुंबून राहत आहे. अत्यंत कठीण परिस्थिती या पावसाळ्यात निर्माण होते, त्यामुळे सदरच्या रस्त्यांचे डांबरीकरण किंवा सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात यावे. तसेच जावसई गाव, ठाकूरपाडा, अंबरनाथ (पश्चिम) या भागात पिण्याचे पाणी नाही. 1 वर्षापासून मेन बूस्टर पासून ते आतमध्ये फक्त 1 इंच पाईपलाईन टाकली आहे, त्यामुळे या पाईपलाईनला पाणी येत नाही. येथे 200 ते 250 घरांची वस्ती आहे. सध्या महाराजगाव येथून 3 किलोमीटर अंतरावर पाणी आणावे लागत आहे. अशा संबंधित मागण्यांचे निवेदन नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर 15 दिवसानंतर केव्हाही आंदोलन करण्यात येईल किंवा आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्यात येईल, असे नमूद करण्यात आले. यावेळी भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री चंद्रकांत मोटे यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितले. ते म्हणाले, अंबरनाथ (पश्चिम), जावसई गाव, ठाकूरपाडा या ठिकाणी गेले 18 ते 20 वर्ष पाणी नाही, त्याचबरोबर वीज नाही, शौचालय नाही, रस्ते नाही. या सर्व समस्यांसाठी माझ्या पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष रत्नदीप दवणे यांनी मला सांगितले. या विभागामध्ये नागरिकांना अनेक समस्या आहेत. नागरिकांनी मला बोलवून त्यांच्या समस्या सांगितल्या, त्यावर मी प्रत्यक्ष पाहणी केली. या सर्व समस्यांसंबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देत त्या सोडवण्यात यावा ही विनंती केली. निवेदनाची दखल न घेतल्यास आम्ही आंदोलन उपोषणास बसणार आहोत, असे स्पष्ट करण्यात आले. यावेळी अंबरनाथ शहराध्यक्ष रत्नदीप दवणे, श्याम उपाध्याय, रामकिशन यादव, राधेश्याम यादव, विजयकुमार पाल, किरण दवणे, सुनीता चव्हाण, अफसाना खातून, कलीमुन्निशा इत्यादी नागरिक देखील उपस्थित होते. अशा प्रकारे अंबरनाथ नगर परिषद प्रशासन यावर काय उपाययोजना करते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी आनंद वीर.
मोटे साहेब, निवेदन दिलेलं आहे, कशा बाबतीत आलं होतं आणि काय कशाची तुमची काय मागणी आहे?
अंबरनाथ (पश्चिम), जावसई गाव, ठाकूरपाडा या ठिकाणी जी गेले 18 ते 20 वर्षापासून तिथं पाणीची नाही, त्याशिवाय लाईट नाही, शौचालय नाही, रोड नाही. या सर्व समस्यासाठी माझ्या पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष रत्नदीप दवणे यांनी मला सांगितलं की त्या विभागामध्ये तिथल्या नागरिकांनी त्याच्याकडे समस्या आणले आणि त्यांनी नागरिकांनी सांगितलं की तुमचे जे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही सांगा. तसे मला त्यांनी सर्व हकीकत सांगितली आणि त्या नागरिकांनी मला त्यांच्या विभागात बोलवलं. तर मी 30 तारखेला त्यांच्या इथे गेलो आणि सर्व समस्या बघितल्या आणि तिथं प्रत्यक्ष मी पाहणी केली. तिथं कुठली काहीच तिथे समस्या निवारण झाल्या नाही. पाण्याच्या समस्या तशाच आहेत त्या कमी 3-3 किलोमीटरमध्ये जाऊन म्हाळ गावामध्ये तिथं वयोवृद्ध नागरिक आहेत, ते पाणी आणतात, महिला पाणी आणतात, काहींना तर कंबर तुटले, त्याशिवाय काहींचे पाय फ्रॅक्चर झाले असं त्यांनी सांगितलं. तसेच त्या ठिकाणी जे लाईट आहेत ते लाईटचे पोल आहेत पण ते लाईटच नाही तिथं. रोड आहे ते रोड फक्त विवांता बिल्डिंगचे शेवटचे जे टोक आहे तिथपर्यंत ते बिल्डिंगपर्यंत ते रोड आहे. आणि बुद्धविहार ते रत्नदीप दवणे यांच्यापर्यंत अतिशय खराब रोड आहे, म्हणजे रोडच नाही तिथं, मातीचे आहे सर्व आणि त्याच्या खालीसुद्धा. तसेच शौचालय तिथं नाही. शौचालयासाठी तिथं नागरिक बाहेर म्हणजे फॉरेस्टची जागा तिथे जाऊन ते शौचालय करतात आणि ते फॉरेस्टचे बी जे अधिकारी आहेत ते पोलीस कर्मचारी आहेत ते त्यांना पकडतात, त्यांना दंड करतात. या सर्व समस्या त्यांनी मी सांगितलेल्या आहेत. त्या समस्या सांगितल्यानंतर 2 दिवसानंतर म्हणजे आज 1 तारखेला मी नगरपालिका परिषदमध्ये ते समस्याचे निवेदन दिलं. तसंच MGPमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग आहे त्या ठिकाणी मी निवेदन दिलं. तसं मला आज या MGPचे जे अधिकारी आहेत त्यांनी मला सांगितलं तर समस्या निवारण करणार आहे. तसेच त्यांची मीटिंग होती रेस्ट हाऊसमध्ये, तिथं आमदार बालाजी किनीकर साहेब तिथं आले होते. त्यांच्यासमोर सुद्धा हे मी माझ्या समस्या मांडलेली आहे. त्यांनीसुद्धा आणि तिथे जे अधिकारी देशपांडे साहेब त्यांना बी सांगितलं, शेकेकर साहेब तिथं होते त्यांना बी सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही निवेदन द्या, आम्ही ताबडतोब तुमच्या पाण्याच्या समस्या हे करू. तिथं सुद्धा पाण्याचे पाईप आहेत पण त्या पाईपामध्ये पाणीच नाही आणि त्या ठिकाणी 20 वर्षांनी पाणी नाही. आणि दुसरं इथं अंबरनाथ नगर परिषद मुख्य अधिकारी साहेब आहेत गायकवाड साहेब, त्यांनासुद्धा मी निवेदन दिलं. त्यांनीसुद्धा सांगितलं की ज्या ज्या समस्या आहे, शौचालयाची समस्या आहे, रोडची समस्या आहे, त्याच्यानंतर शौचालयाची समस्या आहे, रोडची समस्या आहे, त्या लाईटच्या पोलीस समस्या, हे आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून प्रत्यक्ष पाणी करून ते आम्ही समस्या सोडवू.
ओके.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.